नमस्कार, मी Swapnali. Sunanda I V F fertility सेंटरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्यासोबत I V F expert doctor Sachin Kulkarni sir इथे उपस्थित आहेत. डॉक्टर सचिन कुलकर्णी सर हे अठ्ठावीस वर्षापासूनही अधिक काळापासून ह्या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करत आहेत. त्याचबरोबर नॅशनल आणि इंटरनॅशनल डॉक्टर्सना त्यांनी ट्रेनिंगसुद्धा दिलेले आहे. आज आपण I V एफमधील egg donation ह्या विषयावरती चर्चा करणार आहोत. अ, सर आपल्याला त्याबद्दल माहिती देणार आहेत. सर, माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की I V F egg donation म्हणजे नेमकं काय?
Egg donation ही प्रक्रियेमध्ये अ, जे कुटुंब I V F करू इच्छितं त्यांच्या स्त्रीबीजांचा वापर स्वतःचे न करता आपण बाहेरून दुसऱ्या लेडीचे स्त्रीबीज वापरतो. अशी परिस्थिती काही काही वेळा निर्माण होते. उदाहरणार्थ, खूपसे क्लायंट्स जेव्हा आमच्याकडे प्रेग्नन्सी करतात किंवा I V एफला तयार होतात, तेव्हा त्या स्त्रीचं वय बेचाळीस त्रेचाळीस वर्षापेक्षाही जास्त असतं किंवा चाळीसीपेक्षा जरी जास्त असेल तरी इथे स्त्रीबीज तयार व्हायची क्षमता अत्यंत कमी आलेली असते. तर I V एफचा भला मोठा खर्च करूनसुद्धा एखाद दुसरं एग मिळणार आणि त्याही एगची क्वालिटी कशी असेल ह्याबद्दल प्रश्नचिन्ह असतं. अशा वेळी जर आपण बाहेरून स्त्रीबीजं घेतली तर आपल्याला प्रेग्नन्सी मिळण्याची शक्यता वाढते. अ, याच अनुषंगाने काही काही जणी आमच्याकडे मेनोपॉझल झालेले असतात, म्हणजे त्यांचं वय सेहेचाळीस सत्तेचाळीस असतं, ऑलरेडी मेनोपॉज आलेला असतो किंवा कधी कधी प्रिमॅच्युअर ओव्हेरियन फेलियर झालेलं असतं, म्हणजे वयाच्या चाळीसीच्या अगोदरच मेनोपॉज आलेला असतो. अशा वेळी आपल्याला बाहेरून स्त्रीबीजं घेऊन प्रेग्नन्सीकडे जावं लागू शकतं. काही परिस्थितीमध्ये अशी होतं की त्यांनी स्वतःचे एग्स घेऊन एक दोन प्रयत्न केलेले असतात, पण एगची मिळणारी क्वालिटी, त्यांची क्वांटिटी, त्यापासून तयार होणारे गर्भ हे पूर्ण विकसित नसतात किंवा तिथंच काही बेसिक प्रॉब्लेम असतात. त्यामुळे एक चांगला प्रयत्न करावा या दृष्टिकोनातून एग्स बाहेरून घ्यायची अ, प्रक्रिया केली जाते. आणि कधीकधी एखाद्या स्त्रियांना काहीतरी जेनेटिक इश्यू असतो आणि त्यांचे एक दोन तीन प्रेग्नन्सीज होतात, पण त्या बाळामध्ये काही दोष असतात, परत परत अबॉर्शन्स होतात, नात्यातलं लग्न असतं आणि त्यामुळे जेनेटिक इंटरॅक्शन्स अशा विचित्र होतात निसर्गाने की चांगलं बाळ होऊ शकत नाही. अशा वेळी देखील एग डोनेशन हा एक चांगला पर्याय राहतो. सो या प्रक्रियेमध्ये एक डोनर आयडेंटिफाय केली जाते, तिला इंजेक्शन दिले जातात आणि तिचे एग्स घेऊन त्या एग्सवर ह्या कपलमधले हजबंडचे स्पर्म सोडले जातात आणि त्यापासून गर्भ तयार करायचे आणि ते गर्भ त्या लेडीच्या गर्भाशयात, म्हणजे जी एग रिसीव्ह करणार आहे, जी जिची अडचण आहे एग तयार व्हायची किंवा त्या त्या गर्भाशयात सोडण्यात येतं. अशा म्हणून ती त्यामुळे प्रेग्नन्सी त्या लेडीलाच मिळते, तिचंच पोट येतं, तिचीच डिलिव्हरी होते आणि ते बाळ अर्थात सर्वांगाने त्यांचंच असतं.
यामध्ये कायद्याचे काही नियम आहेत का?
Egg donation ही प्रक्रिया twenty twenty one A R T आणि सरोगसी ॲक्ट खाली हे नियमित केलेली आहे. याप्रमाणे एग डोनर जे असतं ते आपण कंपल्सरी ए आर टी बँकमधून घ्यावं लागतं आणि ए आर टी बँक आणि ए आर टी क्लिनिक म्हणजे जिथं I V F केलं जातं हे दोन्ही एकमेकांपासून विभिन्न असतात. या ए आर टी क्लिनिकचा त्या ए आर टी बँकबरोबर एक एम ओ यू झालेला असतो. जेव्हा एग डोनेशन करण्यात येतं तेव्हा जे कमिशनिंग कपल असतं, म्हणजे ज्या कपल एग डोनेशन घेणार आहे त्यांचे आधार कार्ड आणि फोटो एव्हिडन्सेस घेऊन एक प्रॉपर ॲफिडेविट केलं जातं की ह्यांना कोणत्या कारणाने एग डोनेशनची गरज आहे म्हणून त्यांची एक नोंद केली जाते. याचप्रमाणे जी डोनर आहे ती डोनर पण त्या ए आर टी बँकेकडे तिचं आधार कार्ड ह्याकडून ती नोंद केली जाते. एग डोनेशन ती स्त्री तिच्या आयुष्यात एकदाच करू शकते, परत परत ती डोनेशन करू शकत नाही. अर्थातच त्या स्त्रीच्या सुरक्षिततेकरता तिचा एक प्रॉपर तीन वर्षाचा हेल्थ इन्शुरन्स केला जातो. ते हे कमिशनिंग कपललाच तो हेल्थ इन्शुरन्स करावा लागतो आणि त्या डोनर स्त्रीचे तिच्या स्वतःच्या सुरक्षिततेकरता सगळे तपास केले जातात, म्हणजे haemoglobin, kidney function test, liver function test. याशिवाय सुनंदा I V एफमध्ये आम्ही काही ॲडिशनल तपास देखील त्या स्त्रीचे करतो. फॉर एक्झाम्पल की त्यांचं ए एम एच बरोबर आहे ना, त्यांची एक सोनोग्राफी करून त्यांचं अँट्रल फॉलिकल काउंट चांगलं आहे ना, आणि आम्ही वयाचा पण विचार करतो की वय कंपल्सरी तिसीच्या आतलंच असावं, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे एग्ज आणि चांगल्या क्वांटिटीमध्ये एग्ज आम्हाला मिळू शकतात. जर <clears throat> एखाद्या कुटुंबाची गरज वाटली, ते म्हणाले की आम्हाला त्या लेडीचे जेनेटिक तपास पण होऊ शकते का, कायद्याचं तसं काही बंधन नाही आहे, पण ॲज अ स्पेशल केस म्हणून त्यांचे डोनरचे जेनेटिक तपास पण आम्ही करून घेऊ शकतो. म्हणजे जेनेटिक तपास म्हणजे त्यांनी काही ट्रान्समिटेबल डिसीजेस वगैरे नाही हे बघितलं जातं. पण सुनंदा I V F आणि जहांगीरमध्ये आम्ही दोन तीन स्टेप्स अजून पुढे घेतो. नंबर एक म्हणजे हे डोनर्स आम्ही स्वतः इव्हॅल्युएट केलेले असतात, म्हणजे त्यांची क्लिनिकल एक्झामिनेशन, त्यांचा अँट्रल फॉलिकल काउंट, किती एग्ज मिळू शकते हे स्वतः आम्ही सोनोग्राफी करून केलेले असतात. त्यांचे सगळे रिपोर्ट्स तर बघितलेले असतातच. याशिवाय जनरली ती डोनर आई आहे ह्याची खात्री केली जाते. तिला एक बाळ असावं आणि ते बाळ दोन वर्षापेक्षा मोठं असावं. का? कारण त्या बाळामध्ये काही बिहेवियरल प्रॉब्लेम्स नाहीत ना, आणि बाळ तिला स्वतःहून झालं असेल त्याची that speaks about the quality of her own egg, त्यामुळे ते पण आम्ही कंपल्सरीली बघतो. काही प्रश्न आम्ही असेही विचारतो त्या लेडीला की बाबा त्यांच्या आईवडिलांच्या, जी लेडी डोनेट करणार आहे त्यांच्या आईबाबांचं लग्न नात्यातलं नाही ना, म्हणजे काही ट्रान्समिटेबल डिसऑर्डर्स खाली नाहीत ना, हे खात्री केली जाते. याशिवाय काही व्हायरल इलनेसेस म्हणजे cytomegalovirus, H C V, hepatitis B, you know नंतर एच I V, हे सगळ्या गोष्टी काही नाही आहेत ना, त्याच्या पुढे ट्रान्समिट होणार नाही, या सगळ्या गोष्टीची खात्री केल्यानंतरच ते डोनर सिलेक्ट करतात. आणि मग त्या डोनरचं पण एक ॲफिडेविट केलं जातं, त्यांचे एक की जे ते डोनेशन्स करणार आहेत आणि ते एग हे फक्त एग ट्रान्समिट करणार आहेत, ते प ते पहिल्यांदाच करत आहेत आणि त्याला त्यांच्याकरता काही कमर्शियल कॉम्पन्सेशन मिळालेलं नाही आहे, ती सगळी नोंद करून मग ते डोनर आम्ही सिलेक्ट करून पुढे डोनेशनला घेऊन जातो.
ओके. एग डोनेशनची प्रोसिजर कशी असते?
जनरली पहिल्यांदा एखाद्या कपलला कन्व्हिन्स झालं की आपल्याला यस एग डोनेशनची गरज आहे, मग त्यांची आमच्या egg donation counsellor doctor Uma Gaikwad madam आहेत, त्यांच्याकडे नोंदणी केली जाते. ते त्यांचे डॉक्युमेंटेशन्स वगैरे तयार करतात. डॉक्टर उमा गायकवाड मॅडम नंतर त्यांच्याबरोबर एक डिटेल चर्चा करतात की तुमचे डोनरपासून काय अपेक्षा आहे. म्हणजे खूप जण म्हणतात आम्हाला, आम्ही जनरली धार्मिक बंधनं पाळतो, म्हणजे Hindu to Hindu, Muslim to Muslim, हा काय कायदा सांगत नाही, पण आम्ही प्रत्येक क्लायंटला तसा चॉईस असतो, तर तो चॉईस विचारतो. त्यांचे काही वैयक्तिक चॉईस असतील का असं प्रत्यक्ष मुद्दामून विचारतो आम्ही. कारण काय असतं, काही कुटुंबांना वाटतं की आमचा डोनर व्हेजिटेरियनच असावा, आमचा डोनर एक पर्टिक्युलर ह्याचा असावा, सेक्सचा असावा. तर आम्ही त्या गोष्टी मुद्दामून बघतो, कारण प्रत्येक डोनर आम्ही स्वतः इव्हॅल्युएट करत असल्यामुळे ते आम्हाला सहज शक्यही होतं. काही जणांची शिक्षणाची बंधनं असतात की डोनरचं शिक्षण एवढं झालेलं असावं, तर या गोष्टी पण आम्ही सगळ्या बघून मगच डोनर सिलेक्ट केला जातो. एकदा डोनर सिलेक्शन झालं आणि डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस पूर्ण झाले की मग डोनरना आम्ही इंजेक्शन चालू करतो. त्यांना एक दहा ते बारा दिवसाचे इंजेक्शन दिले जातात. त्यांचं मॉनिटरिंग म्हणजे त्यांचे एग्स बरोबर होत आहेत ना, हे सगळी खात्री आम्ही स्वतः सोनोग्राफी करून करतो. तर त्यांचे एग्ज एकदा मॅच्युअर झाले की त्यावेळी त्यांना फायनल इंजेक्शन देऊन त्यांचे एग्स बाहेर घेण्यात येतात. आता हे डोनरना काही इंजेक्शनचा त्रास होऊ नये म्हणून अगदी सुरक्षित इंजेक्शन वापरले जातात आणि त्यांचं ट्रिगरचं इंजेक्शन पण अगोनिस्ट म्हणून आम्ही देतो, त्यामुळे त्यांना I V एफचं कुठलंही कॉम्प्लिकेशन होण्याचा धोका नसतो. एकदा एग्ज मिळाले की त्याचवेळी जे कमिशनिंग ज्या कपलकरता घेतलं त्यांच्या हजबंडचं सिमेन घेण्यात येतं आणि त्याचे इक्सी करून गर्भ तयार केले जातात आणि गर्भ ब्लास्टोसिसपर्यंत वाढवून गोठवले जातात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुनंदा I V F आणि जहांगीरमध्ये आम्ही अजून काही रिस्ट्रिक्शन्स पाळतो. म्हणजे सगळे डोनर जनरली गव्हाळ वर्णाचे असावे, जनरली कम्युनिटी सेम असावी. कम्युनिटी याचा अर्थ let's say चेन्नईचे रेसिपियंट कपल आहे आणि तिला मी दिल्लीचा डोनर वापरतोय असं होत नाही, कारण त्यांच्या फिजिकमध्ये त्यांच्या कलरमध्ये खूप फरक असतो. त्यामुळे आम्ही जनरली ती कम्युनिटी ठेवायचा प्रयत्न पूर्ण करतो. डोनरची उंची ॲटलिस्ट पाच फूट तरी असावी, एकदमच चार फूट डोनर आहे वगैरे असं आम्ही घेणार नाही. डोनरचा नाकाचा ब्रिज असावा, असं एकदम नकटं नाक असेल तर होणार. किंवा बघा ना, एखादं महाराष्ट्रीयन कुटुंब आहे आणि मणिपूरची डोनर आहे तर तिचं नाक त्यांचं फिजिओलॉजीप्रमाणे तसं असतं आणि मग ते ऑब्व्हियसली नंतर अडचणी येऊ शकतात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आम्ही नीट काळजी घेतो. एक्स्ट्रीम्स घेत नाहीत, म्हणजे अतिशय गोरीपान डोनर आणि अतिशय डार्क डोनर असं पण मुद्दा म्हणून घेत नाही. काही लोकांना वाटेल मी खूप डिफरन्शिएट करतो, पण डिफरन्शिएट नाही. जे बाळ ज्या कुटुंबात जन्म घेणार आहे त्या कुटुंबाशी समरूप असलं पाहिजे.
त्या आणि तेही त्या ती सगळ्यात मोठी अँझायटी त्या कपलची असते. त्यामुळे अशी आम्ही सगळी नियमावली पाळून मगच डोनर सिलेक्ट करून त्यांना इंजेक्शन दिले जातात. आणि आम्ही डोनरची प्रक्रिया आणि रेसिपियंटची प्रक्रिया दोन्ही वेगवेगळ्या ठेवतो, म्हणजे दोन्ही एकमेकांना जोडून घेत नाही. म्हणजे आम्ही शांतपणे डोनरचे एग्स तयार करून ब्लास्टोसिस करून ठेवतो आणि जनरली आम्ही चार ते सहा ब्लास्टोसिस आमच्याकडे होतातच. त्यामुळे डोनरची प्रक्रिया करताना फक्त एकदाच आम्ही गर्भ गर्भाशयात सोडत नाही, तर कमीत कमी चार ब्लास्टोसिस करून दोन ब्लास्टोसिस एका वेळी असे दोन अपॉर्च्युनिटी तरी देतो. म्हणजे खूपशा ठिकाणी माझा अनुभव आहे की एकच अपॉर्च्युनिटी दिली जाते आणि ती फेल झाली तर परत सगळी प्रक्रिया केली जाते. पण नाही, डोनर्स जनरली सात आठ तरी एग्स देतात आणि त्यांना स्वतःची क्वालिटी चांगली असल्यामुळे, यंग एज असल्यामुळे चार ते पाच ब्लास्टोसिस ते होतातच होतात. त्यामुळे आधी दोन ब्लास्टोसिस देतो, त्याच्यात प्रेग्नन्सी मिळाली आनंद आहे, ते डिलिव्हरी करून ते कुटुंब परत तीन वर्षांनी दुसऱ्या बाळाकरता पण आम्हाकडे येऊ शकतात. पण चुकून नाही राहिलं एक थोडासाच ॲडिशनल खर्च घेऊन अजून दोन ब्लास्टोसिस सोडतो. त्यामुळे परत पूर्ण प्रक्रिया आणि पूर्ण मोठा खर्च करायची त्यांना काही गरज नसते. त्यामुळे प्रत्येक डोनर एग प्रोग्राममध्ये आम्ही दोन वेळा ब्लास्टोसिस ट्रान्सफर करण्याची गॅरंटी आम्ही सगळ्यांनाच देतो.
हे करत असताना एग डोनेशन टाळता येतं का?
हा, एग डोनेशनपर्यंत जाऊ नये असं मला प्रत्येकाला प्रत्येकासाठीच वाटतं, कारण प्रत्येक लेडीला एक इनेट फिलिंग असते की मला स्वतःचं बाळ स्वतःच्याच एगने होणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो की स्वतःचे हे होण्याचे, म्हणजे काही जणांना आम्ही बजेटमध्ये मल्टिपल सायकल्स घेऊन जास्त गर्भ तयार करतो, काहींना ओव्हेरियन रिज्युव्हिनेशन करतो. याच्यातून खूपशा केसेसना त्यांचे स्वतःचे प्रेग्नन्सीज होऊ शकतात. पण अगदी शेवटचा टप्पा आला तर मग आम्ही एग डोनेशनकडे वळतो. अर्थातच त्याच्याकरता सगळं काउन्सिलिंग करूनच निर्णय घेतला जातो. पण एग डोनेशन टाळणं हा विचार आहे ना, हा सगळ्या यंग मुलींनी केला पाहिजे. कारण भारतामध्ये मे बी पोल्युशन म्हणा किंवा आपली एथनिसिटी म्हणा, या सगळ्या गोष्टीमुळे आपला ओव्हेरियन रिझर्व खूपच कमी. आज जर माझ्याकडे एक शंभर केसेस आल्या तर पन्नास ते साठ केसेस ह्या बेसिकली त्यांचा एगचा रिझर्व कमी झाला म्हणून येतात. आणि आजकाल सगळ्या मुली शिक्षण घेऊन लग्न करतात, लग्न झालं की लगेच प्रेग्नन्सीज प्लॅन करत नाही. त्यामुळे वयाची चौतीस पस्तीशीला ते प्रेग्नन्सी प्लॅन करायला चालू करतात आणि तोपर्यंत खूप वेळा त्यांचा एग रिझर्व पूर्ण कमी आलेला असतो. सेकंडली, काही जण लग्न लवकर करत नाहीत, you know they are looking for a good partner, पण त्याच्यात त्यांचं वय निघून जात असतं. मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी आधीच एग रिझर्व केलेले बरे. म्हणजे त्याला आम्ही सोशल एग फ्रीजिंग म्हणतो, की तुम्ही एक साधारण एक अठ्ठावीस वर्षानंतर तुम्ही वयामध्ये आलात आणि तुमची जर लगेच प्रॉस्पेक्ट्स मॅरेजचे नसतील लगेच, किंवा not getting a proper partner, you can reserve your eggs. याचे दोन फायदे आहेत. नंबर एक, it's like a biological insurance. तुमचे एग्स एका लॅबोरेटरीमध्ये स्टोर्ड आहेत आणि जरी तुम्ही प्रेग्नन्सी छत्तीशीला सदतीसला गेलात, भले तुमचे चार एग्स मिळतील, नाही म्हणत नाही, पण त्या एगची क्वालिटी ह्या एग्सपेक्षा फारच कमी असणार आहे. त्यामुळे होणारे मिसकॅरेजेस, बाळात होणारे डिफेक्ट्स वाढणार. तर जर तुम्हाला चाहूल लागली की उशिरा लग्न होणार आहे किंवा लग्नानंतर लगेच प्रेग्नन्सी नको असेल, तर एग्स किंवा एम्ब्रिओ प्रिझर्व करून ठेवले त्याचा फार मोठा फायदा होईल. एस्पेशली मी हे सांगेन की आजकाल हा प्रॉब्लेम मुलींपेक्षा पॅरेंट्सचा जास्त आहे.
टिपिकली पेरेंट्स म्हणतात का हो, मुलगी सांगतच नाही आहे की लग्न केव्हा करायचं, ती म्हणते हा प्रश्न विचारूच नका, माझे ऑब्जेक्टिव्ह वेगळे आहे, मी नोकरीमध्ये हे आहे. अशा वेळी त्या पेरेंट्सने जरी लग्न होत नसेल तरी एग प्रिझर्व करण्याकरता पुढाकार घ्यावा. फार मोठी खर्चिक प्रक्रिया नाही आहे, पण ते एकदा एग प्रिझर्व केले आणि तुमचे समजा आठ नऊ एग्स प्रॉपरली प्रिझर्वड असतील तर अर्थातच तुमचं थोडं उशिरा लग्न झालं तरी ते एग रिझर्व असल्यामुळे तुम्हाला प्रेग्नन्सी मिळायला फार सोपं होणार आहे. पण एग प्रिझर्वेशन हा एक खूप चांगला मार्ग आहे आणि मला वाटतं त्याच्याबद्दल खूपशी जनजागृती करणं आम्हा सगळ्यांचीच जबाबदारी आहे.
अ, सर, पुढचा प्रश्न मला असा विचारायला आवडेल की एग डोनेशन्सबद्दल आणखीन काय गै गैरसमज समाजामध्ये आहेत का?
हो, ॲक्च्युली एग डोनेशन घेण्यावेळी ते कुटुंब जरा मानसिकदृष्ट्या खूप स्ट्रेसमध्ये असतंच असतं, कारण त्यांच्याकडे खूप प्रश्न असतात की आपल्याला कोणते एग्स मिळणार आहेत, त्याच्यामुळे काही जेनेटिक आजार होतील का, काही अडचणी सामोरं जाईल का, बाळ आपल्या कुटुंबात समाविष्ट नीट होईल ना, आपल्यासारखंच थोडंफार दिसेल ना, याबद्दलचे त्यांचे विचार खूप असतात. त्यामुळे आम्ही आणि आमचे डॉक्टर उमा गायकवाड किंवा जहांगीरमधले डॉक्टर शरयू मोहिते आम्ही खूप डिटेल्डमध्ये हे डिस्कशन्स करतो. आणि you know आमचे डोनरचे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, त्यांची उंची किती आहे, त्यांचा वर्ण कसा आहे, डोळ्याचा रंग कसा आहे, केसाची ठीक आहे, त्यांचं एज्युकेशन स्टँडर्ड कसं आहे, ह्याची पूर्ण चर्चा त्यांच्याशी केली जाते. आणि त्याच्यानंतर त्यांना समजवलं पण जातं की वेल तुमचे हजबंडचे स्पर्म त्याच्यात आहे, त्यामुळे कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ते बाळ मिस्टरांसारखं हे दिसणारच आहे आणि एकदम विचित्र होणार नाही. म्हणजे तुमचा गव्हाळ वर्ण आहे कुटुंबाचा आणि मी एकदम गोरीपान डोनर नाही घेणार, कारण आपल्याला एकदम वर्ण बदलायचा नाही आहे, किंवा तुम्हाला एकदम खूपच डार्क डोनर नाही घेणार, तुम्हाला कुटुंबाला साजेशाच वर्णाच्या डोनर असणार आहे. आणि बाळ झाल्यावर नातेवाईकांना सगळे काय म्हणतील की वेळ बाळ बाबांसारखं दिसतं, you know असं तर नक्की कुठल्या ना कुठल्या कॅरेक्टर बाबांची मॅच हे होणारच आहेत, तर त्यांचेच जीन्स आहेत. दुसरी गोष्ट त्यांना सतत मनात असते की माझी आणि त्या बाळाचं वेवलेंथ जमेल ना, म्हणजे माझी आपुलकी निर्माण होईल ना. तर मी त्यांना तेही सांगतो की बरं ते बाळ तुमच्या गर्भाशयात वाढणार आहे, तुम्ही स्वतः त्याच्यावर गर्भसंस्कार करणार आहात, डिलिव्हरी आल्यावर तुमचंच दूध पिणार आहे, तुमचीच डिलिव्हरी होणार आहे, त्यामुळे समाजाच्या फॅमिलीच्या सगळ्या दृष्टिकोनात ते तुमचंच बाळ आहे. त्यामुळे ती ही मनातली शंका मी एक डोनेशन घेतली ही जरा बाजूला ठेवूया आणि त्याच्या उलट त्या बाळाच्या गर्भसंस्काराकडे, त्याच्या संगोपनाकडे जास्त लक्ष देऊया आणि तुम्हाला पत्ताही लागणार नाही की you know तुम्ही डोनर केलं हे विसरून पण जाल. कळलं? आणि आता मी गेले सत्तावीस वर्ष या फील्डमध्ये आहे, कित्येक एक डोनेशनचे मदर्स डिलिव्हरी झाले, मला अजूनही काही अशी अडचण किंवा कंप्लेंट काहीच आठवत नाही, कारण एवढे निकष स्ट्रॉंग लावलेले असतात की काय अडचण येण्याची शक्यताही काही जाणवत नाही मला असं वाटतं.
अ, सर, तुम्ही आता सोशल एग फ्रीजिंगबद्दल आम्हाला माहिती दिलेली आहे, तर त्यामध्ये मेडिकल कंडिशन्स काही आहेत का?
हो, काही मेडिकल सिच्युएशन्स आहेत की जिथे इलेक्टिव्ह एग फ्रीजिंग करा असं आम्ही सांगतो. एग फ्रीजिंग म्हणजे काय की आपण प्रेग्नन्सी प्लॅन करत नाही आहोत आणि किंवा अशी एखादी मेडिकल कंडिशन आहे की ज्याच्या ट्रीटमेंटमध्ये किंवा त्याच्यामुळे तुमचा एगचा ऱ्हास लवकर होणार आहे, एग्ज निघून जाणार आहे आणि ते मेडिकल ट्रीटमेंटची ट्रीटमेंट झाल्यानंतर प्रेग्नन्सी मिळण्याची शक्यता अत्यंत धूसर असणार आहे. अशा वेळी तुम्ही जर योग्य वेळी एग प्रिझर्व करून ठेवले तर तुम्हाला त्याच्यापासून प्रेग्नन्सीकडे नंतर ट्रीटमेंट संपल्यावर जाता येतं. फॉर एक्झाम्पल, आजकाल कॅन्सरचं प्रमाण खूपच वाढत आहे, त्यामुळे ब्रेस्ट कॅन्सर, यंग लेडीजना ब्रेस्ट कॅन्सर होणं हे खूप कॉमनली आम्ही बघतो, किंवा हिमॅटॉलॉजिकल मॅलिग्नन्सीज म्हणजे ब्लड कॅन्सर्स. आणि आता हे ब्लड कॅन्सर्स किंवा ब्रेस्ट कॅन्सर्स हे पूर्णपणे ट्रीटमेंट उपलब्ध आहे. ट्रीटमेंटचा कालावधी कदाचित दोन ते चार वर्ष असू शकतो आणि त्याच्यानंतर पूर्णपणे बरे होतात. आणि एकदा बरं झालं की परत मला प्रेग्नन्सी पाहिजे हा प्रश्न त्या कुटुंबाला भेडसावायला लागतो. पण तोपर्यंत दिलेल्या किमोथेरपी आणि कॅन्सरच्या आजारामुळे तुमचे एग्स हे पूर्णपणे नष्ट झालेले असतात. त्या किमोथेरपीमुळे एग्स पूर्णपणे नष्ट होतात आणि त्यामुळे नंतर प्रेग्नन्सी स्वतःच्या एग्स वापरून मिळणं शक्य नसतं आणि आपल्याला एग डोनेशनवर अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे जे कॅन्सरचे सफरर्स आहेत त्यांना आम्ही ऑन्को फर्टिलिटी म्हणून सुनंदा I V F आणि जहांगीर I V एफमध्ये चालवलं जातं. सुनंदा I V F even इथल्या सगळ्या कॅन्सर स्पेशालिस्टशी कॉन्टॅक्टमध्ये आहे की तुमचे जे असे काही क्लायंट्स असतील तर त्यांना एग प्रिझर्वेशनच्या काउन्सिलिंग करता पाठवा. किंवा जहांगीर I V एफच्या ब्रेस्ट कॅन्सर डिपार्टमेंटमध्ये पण आमची ओ पी डी असते. तर हे क्लायंट्स आल्यानंतर आम्ही त्यांना समजवतो की तुम्ही आता किमोथेरपी जर दिली तर अर्थात किमोथेरपीचा हा मोठा साईड इफेक्ट आहे की तुमचे एग्स सगळे निघून जाणार आहे. मग अशा वेळी त्यांना स्टिम्युलेशन करून त्यांचे एग्स जर आम्ही आत्ताच काढून ठेवले तर अर्थातच त्यांना ट्रीटमेंट संपल्यानंतर प्रेग्नन्सी मिळणं फार सोपं होऊन जाईल. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. Like this lady came to me seven years back आणि तेव्हा ब्रेस्ट कॅन्सर होता आणि अर्ली स्टेजमध्ये ब्रेस्ट कॅन्सर होता. त्याला surgery followed by five sittings of chemotherapy असं रेकमेंड केलं होतं. तर मी त्यांना कन्व्हिन्स केलं. ती मुलगी कन्व्हिन्स सुरुवातीला झाली नाही, पण तिची आई कन्व्हिन्स झाली आणि आई म्हणाली, येस डॉक्टर, तुम्ही म्हणता ते तथ्य आहे, आम्हाला एग प्रिझर्व करून ठेवा, नंतर प्रॉब्लेम येण्यापेक्षा तुम्ही प्लीज एग प्रिझर्व करून ठेवा. तर त्यांचं स्टिम्युलेशन करून मी त्यांचे ऑलमोस्ट नऊ एग्ज मिळाले. यंग होती मुलगी, नऊ एग्ज मिळाले, आम्ही ते प्रिझर्व केले. आणि त्याच्यानंतर she went for a surgery, chemotherapy झाली, सगळं झालं, त्याच्यातून रिकवर झाली. मग तिने पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, she got married, no she went through all that thing and then she came back to us saying that well doctor, तुमच्याकडे ते एग प्रिझर्वड आहेत, आमचा I V F करूया. म्हणजे आता या घडीला तिची ॲक्च्युली मेनोपॉज चालू झाला, कारण ते केमोथेरपी मिळाली म्हणून. आजारातून तर पूर्णपणे बरी झालेलीच आहे, पण आता तिला पूर्णपणे बाहेरूनच एग्स घ्यायला पाहिजेत. पण ते एग प्रिझर्व असल्यामुळे तिला स्वतःचं बाळ, बाळाचा आनंद उपभोगता आला. असाच एक यंग मुलगा पण आला होता की he was having टेस्टिक्युलर कॅन्सर, त्याला पण टेस्टिस दोन्ही काढावे लागणार होतं आणि किमोथेरपी लागणार होती. त्याला पण मी सांगितलं की चार सॅम्पल सिमेन सॅम्पल तुम्ही देऊन ठेवा. त्यांनी चार सॅम्पल्स दिले. नंतर ओघाने त्याचं लग्न झालं आणि त्याला मागच्याच वर्षी मी I V F केलं आणि त्याला ट्विन प्रेग्नन्सी झाली. त्यामुळे सगळ्या पालकांनी किंवा सगळ्या जे यंग कॅन्सर सफरर्स आहेत त्यांनी आपल्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थबद्दल जागृत होणं फार गरजेचं आहे. आणि तुम्ही वेळीच किमोथेरपी ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर तुमचे एग्स किंवा स्पर्म जर तुम्ही प्रिझर्व करून ठेवले तो उपयोग होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Sunanda I V F runs this as a charity. त्यामुळे त्यांचे कॉस्ट टू कॉस्ट ट्रीटमेंट केली जाते आणि तुमचे प्रिझर्वेशन जे काही सात पाच वर्ष तुम्ही ठेवणार आहात त्याचे काहीही ॲडिशनल चार्जेस आम्ही लावत नाही. आणि त्याच्यामुळे it's a it's a charity, त्यामुळे त्या तुमचा काही खर्च फार मोठा वाढत नाही. नाही तर खूप कमर्शियल ठिकाणी प्रत्येक वर्षी एवढे पैसे होतील प्रिझर्वेशन असं असं आम्ही काहीही दरवर्षी चार्जेस घेत नाही. आणि त्याच्यामुळे खूपसे कुटुंब बि बिफोर स्टार्टिंग किमोथेरपी आमच्याकडे येऊन ते एग्स किंवा स्पर्म प्रिझर्व करून गेलेले आहेत. आता मी कॅन्सरबद्दल सांगितलं, पण नुसतं कॅन्सरच नव्हे तर असे काही आजार आहेत की जिथं एग्सचा नंबर खूप ड्रास्टिकली कमी होतो. फॉर एक्झाम्पल सांधिवात, रुमॅटॉइड आर्थरायटिस, एस एल ई आजार आहे, सार्कॉइडोसिस आहेत. म्हणजे हे जे इम्युनॉलॉजिकल डिसऑर्डर्स आहेत त्या इम्युनॉलॉजिकल डिसऑर्डर्समध्ये तुमच्या बॉडीची उष्णता एवढी वाढते की पटकन अंडी कमी व्हायला लागतात. म्हणजे जिथं तुमचा मेनोपॉज पन्नासीला येणार असतो तो प मेनोपॉज सदतीस अडतीसलाच येऊ शकतो. त्यामुळे यंग मुलींना असा कुठल्या प्रकारचा इम्युन सांधिवात असेल तर त्यांनी डेफिनेटली एग्ज आधी प्रिझर्व करणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट म्हणजे एन्डोमेट्रिओसिसचा आजार. त्यांना एन्डोमेट्रिओसिस असतो. खूप वेळा एन्डोमेट्रिओसिसला रिपीटेड सर्जरीज लागू शकतात आणि एन्डोमेट्रिओसिस आजारामुळे ओव्हरीचं इन्फ्लमेशन वाढल्यामुळे एग्स परत कमी होतात. त्यामुळे एन्डोमेट्रिओसिसने त्रस्त कुटुंबाने पण त्यांचे त्यांचे एग्स किंवा एम्ब्रिओज आधीच प्रिझर्व करून ठेवावेत, मग एन्डोमेट्रिओसिस सर्जरीकडे जावं आणि मग ते ट्रान्सफर करून घ्यावेत. आणि हे सगळे काही मेडिकल कंडिशन्स आहेत की जिथे तुमचा एग किंवा एम्ब्रिओ प्रिझर्वेशनचा फार मोठा रोल नक्की आहे असं मला वाटतं.
अ, खूप छान माहिती तुम्ही सर आज आम्हाला दिलेली आहे आणि बऱ्याच अ, म्हणजे हजबंड्सना, वाईफ्सना किंवा ज्यांना ही प्रोसेस करायची आहे त्यांच्यासाठी खूप छान माहिती दिलेली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आज आपण I V एफमधील एग डोनेशन ह्या विषयावरती चर्चा केली. सरांनी खूप छान मार्गदर्शन आज आपल्याला केलेलं आहे. जर तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता, तुमचे प्रश्न विचारू शकता किंवा पुणा आणि कोल्हापूर या सेंटर्सला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. धन्यवाद.